नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरातील जुना झाडू फेकताना कोणत्या चुका या टाळल्या पाहिजेत. योग्य दिवस आणि नियम पाळूनच आपण घरातला झाडू हा फेकला पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतेसाठी झाडू वापरला जातो. हिंदू धर्मात झाडूचा संबंध संपत्तीची देवी लक्ष्मीशी आहे. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. यामुळेच घरामध्ये झाडू ठेवण्यासोबतच तो जुना किंवा खराब झाल्यानंतर फेकताना काही गोष्टी लक्षात ठेवणेही गरजेचे आहे. जुना झाडू घराबाहेर चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या दिवशी फेकल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि आपल्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. म्हणून ज्योतिषशास्त्रात जुना झाडू फेकण्याबाबत काही नियम सांगण्यात आलेले आहेत. झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, म्हणून झाडूला पाय लावू नये. त्याचबरोबर दिवाळीनिमित्त नवीन झाडू खरेदी करून त्याची पूजा करावी. वास्तुनियमानुसार झाडू घरात ठेवल्याने सुख समृद्धी राहते. झाडू वापरून झाल्यानंतर तो झाडू खराब झाला की बरेच लोक घराबाहेर तो झाडू असाच फेकून देतात. काही जण जुने किंवा तुटलेले झाडू घरात ठेवतात. ज्योतिषशास्त्रानुसार असं मानलं जातं की या दोन्ही गोष्टीमुळे घरामध्ये नकारात्मकता येते. ज्योतिषशास्त्रामध्ये जुना झाडू फेकण्याचे काही नियम सांगण्यात आलेले आहेत. तर कोणत्या दिवशी तुम्ही जुना झाडू फेकू नये? ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी आणि गुरुवारी जुना झाडू कधीही घराबाहेर टाकू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती अशा घरात कधीच राहत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतो पण तो टिकत नाही. ती आपल्या घरामधून माता लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहत नाही. तर त्यामुळे तुम्ही अशा या नियमांचं पालन नक्कीच करायला हवं. तर माता लक्ष्मीचा वार हा शुक्रवार आहे, गुरुवार आहे, तर या दिवशी तुम्ही झाडू चुकूनही टाकू नका. तर हे देखील लक्षात ठेवावे की झाडू कितीही जुना किंवा खराब झाला असला तरी तो कधीही नाल्यासारख्या अस्वच्छ जागेजवळ फेकू नका किंवा डस्टबिनमध्ये कचऱ्यामध्ये टाकू नका. जिथे झाड आहे तिथेही झाडू हा टाकू नये. जुना झाडू फेकण्यासाठी अशी जागा निवडा जिथे कोणाच्याही पायांचा स्पर्श होणार नाही. झाडू नेहमी कशामध्ये तरी गुंडाळून फेकून द्यावा, म्हणजेच लपवून झाडू हा फेकून द्यावा. झाडू जुना झाल्यावर तो जाळू नये, असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. जुना झाडू फेकून देण्याचा योग्य दिवस आहे. जुना झाडू फेकण्यासाठी अमावस्या आणि शनिवार हे दिवस शुभ दिवस मानले जातात. या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झाडू फेकून देऊ शकता. शास्त्रानुसार या दिवशी जुने झाडू फेकल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात.
तर आशा आहे की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घरातील जुना झाडू फेकताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे समजलं असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.